तो नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनल यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तो गावाला आहे, 2 दिवसासाठी आलो होतो. तो एक दिवस बाहेर होतो आणि एक दिवस घरी आलो, म्हणजे गावी आलो माझ्या. तो बघताय तुम्ही, पाऊस अचानक आला. 2 दिवस पाऊस कमी आहे आणि आज आत्ता थोडासा पडला आहे पाऊस. ऊन पण आहे आणि पाऊस पडतोय. तर बघूया <laughs> कसा पडतोय पाऊस, म्हणजे कधीपर्यंत पडतो. मला वाटत नाही जास्त वेळ आहे ऊन. वारा आहे, ऊन पाऊस आहे. बघा, आमचं गाव मस्तपैकी हिरवळ झालेली आहे. मस्तपैकी हिरवळ झालेली आहे सगळीकडे. छान वातावरण आहे पावसाचं. पाठीमागे रोडवरती आहे, माहिती असेल तुम्हाला आमचं रोड. इथे नेटवर्क मिळतं, इथेच आलं आहे थोडा वेळ. सीनरी, मंदिर आमच्या गावचं. मस्त पाऊस तुम्हाला दिसत असेल थोडा थोडा, म्हणजे पडताना असा कमी झाला, आता जाईल मला वाटतं थोड्या वेळाने. गावाला पावसात खूप काही वातावरण खूप असं सुंदर असतं. गेला पाऊस बघा, लगेच थोडासा झाला होता. चलो व्हिडिओ बनवूया एक छोटासा, कारण व्हिडिओ पावसाचे व्हिडिओ बनवण्यासाठी आलो होतो गावाला, पण पाऊसही नाही आणि व्हिडिओ बनवायला पण नाही मिळाले. पाऊस असता तर बनवले असते कदाचित. सो पाऊस पण नव्हता, त्यामुळे मजा नाही आली. हे बघा, इथे नाचणी केलेली आहे, मला वाटतं भात नाही आहे, नाचणी पेरलेली आहे आणि ते उगवलेली आहे. आता नाचणीच असावी, कारण हा बघा हा भात आहे, भात पेरलेला आहे. आता थोड्या दिवसांनी लावायला होईल तो. लावणीचे व्हिडिओ तुम्ही जर बघत असाल तर भात कसा लावतात आमच्याकडे तुम्हाला माहिती पडेल. हे बघा नाचणी आहे. इकडे सुद्धा भात पेरलेला आहे, लावायचा बाकी आहे, म्हणजे अजून थोडा वेळ आहे. पाऊसही बऱ्यापैकी नाही, थोडासा पाऊस पडायला लागेल आणि भात थोडासा वाढेल, त्याच्यानंतर तो लावण्यात येईल. ॲक्च्युली इकडे काय आहे माहिती आहे, ही जी शेतं आहेत ती पाऊस जर असेल ना तरच लावू शकतो, कारण इथे पाणी असं कंटिन्यू नसतं आणि भात लावण्यासाठी खूप पाणी लागतं चिखल होण्यासाठी. सो पाऊस असेल तर पावसातूनच लावतो ते शेतं, त्यामुळे थोडा पाऊस कमी आहे आता आणि थोडा भात पण छोटा आहे. सो मोठा झाल्यानंतर थोडासा पाऊस वगैरे बघून हे लोक भात लावू शकतात. हे बघा, सुंदर अशी ग्रीनरी आहे. हे आमच्या गावातले चव्हाण आहेत, त्यांचं घर आहे. तिथे मी रोडवरती बसलो, तेवढ्यात पाऊस आला म्हणून मी आतमध्ये शिरलो. हे बघा, रविदाचा वाडा आहे, इथंच बसलेलो असतो आम्ही. हे बघा, ग्रीनरी बघा, सीन बघा, खूप सुंदर आहे. चला तर मग, पाऊस गेलेला आहे, बघू आणखी काय तुम्हाला दाखवण्याला मिळालं तर दाखवूया.
कलशी पकड. खालचं पाणी शिरला.
लेंगाला पण आताच घेऊन यायचं होता.